नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे डेली लर्न या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत घटस्थापना का करतात आणि त्याचे खरे महत्त्व. नवरात्रीच्या सुरुवातीला आपण सगळेच घटस्थापना करतो, पण कधी विचार केला आहे का हा घट का ठेवला जातो, त्याचं खरं महत्त्व काय आहे? प्राचीन वेद पुराणात लिहिलं आहे की कलश म्हणजे संपूर्ण सृष्टीचं प्रतीक आहे. तळाशी आहे पृथ्वीचं प्रतीक, पाण्यात आहे जीवनाचं सार, वर नारळ म्हणजे उगवलेलं जीवन आणि पान म्हणजे निसर्गाचं वैभव. म्हणून जेव्हा आपण घट ठेवतो तेव्हा खरं तर आपण संपूर्ण सृष्टीचं आव्हान करत असतो. या संदर्भात एक दंतकथा अशी आहे की एकदा राजा सुदर्शनाच्या राज्यात दुष्काळ, रोगराई आणि शत्रूंचा कहर चालू होता. लोक हतबल झाले. राजाने ऋषींचा सल्ला घेतला तेव्हा ऋषींनी सांगितलं, नवरात्रात घटस्थापना करून देवीचं आव्हान कर, देवी त्या घटात वास करून तुझं राज्य वाचवेल. राजाने मनापासून घटस्थापना केली आणि म्हणतात देवी प्रसन्न झाली. राज्यातलं संकट हळूहळू नाहीसं झालं. म्हणूनच तर आजही प्रत्येक भक्त नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करतो, कारण मान्यता आहे की त्या कलशातच महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली येऊन 9 दिवस वास्तव्य करतात. घटाजवळ पेरलेलं जौ किंवा गहू हे नवीन जीवनाचं प्रतीक आहे. जसं बी रुजून अंकुर येतात, तसंच आपल्या जीवनात नवं तेज, नवी भरभराट येते. म्हणूनच मित्रांनो, घटस्थापना ही फक्त परंपरा नाही, तर ती देवीच्या ऊर्जेचं आव्हान आहे. आपण घट ठेवतो म्हणजेच म्हणतो, माते आमच्या घरी ये, आमचं जीवन सुख समृद्धीने भरून टाक. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण नवरात्रीच्या व्हिडिओमध्ये. जय माता दी.